की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, धर्मवीर संभाजी महाराज की. वाह, यासाठी केला होता अंगीकार. अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. कारेगाव ग्रामस्थांना जय इतके धन्यवाद. थोड्या एकदा या ग्रामस्थांसाठी सर्वांना जोरदार टाळ्या वाजवा. कुस्ती मैदान आवडलं असेल तर ग्रामस्थांसाठी जोरदार टाळ्या वाजवा एकदा. यासाठी अट्टास काय वाढवायचं, कशाला खतपाणी घालायचं, काय जोपासायचं? देवाचं नाव. नामापरी तत्व नायरता वायानिक बनता जाऊ नको. नाम संकीर्तन साधन पी सोपे, जळतील बापे जन्मांतरीची. हरी उत्तर अनंत बापराशी, जातील शिक्षण मात्रे. देवाचं नाव. प्रसाद सस्ते आणि अक्षय कावरे. मंजिलों उन्हीं को मिलते जिनके सपनों में जान होती है. यूं पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. हौसले बुलंद असले पाहिजे पैलवान. दोघांनाही सद्गुरू लाभलेले आहे. कुस्तीला गुरु हा लागतोच. ज्यानं गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. गुरु परमात्मा परेशू, ऐसा ज्याचा दृढ विश्वासू. सद्गुरु सारखा आस्था पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. मग राजाची कांता काय भीक मागे, मनाच्या जोगी सिद्धी पावे. राजाची राणी कधी भीक मागू शकत नाही, तथा सच्चा सद्गुरू त्याला कधी वाया जाऊ शकत नाही. पट्टा लागला तिथे अक्षय कावरे. परंतु जीवनामध्ये मंडळी सद्गुरू मिळावा लागतोय. तसे गुरु मग पावलं पावली भेटतात. गुटखा कसा खावा आणि मटका कसा लावायला मी गुरुचा असतात की हो. सद्गुरू म्हणतोय मी. गुरुवरती आपल्या जीवनाची दिशा आणि दशा ठरत असते मंडळी. कोपराचा गुटखा मानेवरती ठेवलाय. पैलवान प्रसाद सस्ते आक्रमक होतोय. समट करून बसलेला पैलवान अक्षय कावरे निघून जाण्याच्या विचारात आहे. एक गोकुळ वाजता तालमीचा पैलवान आणि एक मामासाहेब मोहोळ कोचदंकुलचा पैलवान. जबरदस्त कुस्ती, ज्याच्या कुस्तीला महाराष्ट्रात कानाकोपऱ्यातून मागणी आम्ही मगाशी सांगितलं. सूरज भाऊंचा दोस्त आहे त्यामुळे तिथे येऊ शकला. पैलवान प्रसाद सस्ते रोज कुस्ती आहे. आम्ही रोज आम्ही रोज याच बाजारामध्ये आहे. आपण जर अगरबत्तीच्या बाजारात गेला तर सुगंधाशिवाय राहणार नाही. आपण मिरचीच्या बाजारात गेला ठसका लागल्याशिवाय राहणार नाही. आपण ज्या संगतीत जाल त्या संगतीचा परिणाम आपल्या जीवनावरती होत असतोय. ऐसे कैसे झाले बंधू कर्म करुले म्हणतील साधू. अंगा लावून या राखा डोळा झाकून करती पाप. दाविली वैराग्याची कळा भोगी विषयाचा सोहळा. तुका म्हणे सांगू किती देव तयाची संगती. जीवनामध्ये संगत चांगली असावी लागते. एक वेळी पंगत चुकली तर जेवण चुकल, उपाशी राहाल. परंतु जीवनात जर संगत चुकली तर आयुष्याचं वाटोळ होत असते मंडळी. म्हणून आपला मुलगा कोणामध्ये बसतोय, कोणामध्ये उठतोय पाहण्याची गरज आहे. पायगिस्सा लावण्याचा प्रयत्न आहे समोर. तिथं घुटना ठेवलेला आहे पहिलवान प्रसाद संस्थेनं. गिस्स्याचं किती प्रकारांनी मगाशी सांगितलं. पहिला गिस्सा, पुट्टी गिस्सा, नवदर काढून गिस्सा, धक्का गिस्सा, फौजदारी गिस्सा.
मयूर कोकडे यांच्याकडून पहिला प्रसाद सस्तेसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. याला म्हणायचे दानू. सत्कर्मी दान जीवनामध्ये करावं लागतंय, करण्यासारखं उदाहरण अंतकरण असावं लागतंय. हो, आणि निघाला अक्षय कावरे, त्याचं नाव बाप रे बाप. आता अंगावर त्यांना टाळी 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 वाजवा की एकदा सर्वांनी जोरदार. जबरदस्त कुस्ती हनुमान यात्रावस्थेच्या निमित्तानं घेण्यात आलेलं कारेगाव कुस्ती मैदान. आणि या मैदानावर नंबर एक ची कुस्ती सुरू आहे. शिट्टी कोणी वाजवू नका हो. शिट्टी वाजवायचा हा फड नव्हे, फडाफडात फरक आहे. महाराष्ट्रामध्ये कीर्तनाचा फड आहे, ऊसाचा फड आहे, तमाशाचा फड आहे आणि हा कुस्त्याचा फड सुरू आहे. हा आदर्श कार्यक्रम आहे. शिट्टी वाजवायचा हा फड नव्हे. पट्टा लागण्याचा प्रयत्न तिथं अक्षय कावरे पैलवानचा समोरून चड्डी धरलेली आहे. दोघांना समसमान संधी आहे तिथं. डाव प्रतिडाव, हल्ले प्रति हल्ले अशी कुस्ती आखाड्यावरती सुरू आहे. नंबर एक ची लढत, अहिल्यानगर जिल्हा विरुद्ध पुणे जिल्हा अशी कुस्ती कारेगावच्या पवित्र मातीमध्ये. यासाठी टास कारेगाव ग्रामस्थांचा. जबरदस्त कुस्ती, दोघांनी चड्ड्या धरलेला आहे समोर, समसमान संधी, पंचायत तितकेच तगडे. ज्या कुस्ती महर्षी बाबासाहेब मोहोळांनी कुस्तीगीर परिषद स्थापना केली ते मुळशी तालुक्यातील मोठा गाव आणि मोठा गावचे राष्ट्रीय कुस्ती पंच. ओहो, आणि त्या नावात खासियत आणि मास्टर आहे त्याची छडी टांगावरती पैलवान प्रसाद सस्ते विजय झाला. आबासाहेब मोहोळ कुस्ती संकुलन मुळशी केसरी किताबाचे मानकरी असतात पंकज हरपुडे आणि उपमहाराष्ट्र केसरी महेश मोहोळांचा पट्टा पैलवान पंकज प्रसाद सस्ते विजय झालेला आहे. आलेला सर्व कुस्ती शौकीन पैलवान मंडळींचं, मस्तान मंडळींचं कारेगाव ग्रामस्थांच्या वतीने कुस्ती मैदान या ठिकाणी स्वागत करत आहे.
चला सगळे मान्यवर चला.
आलेल्या सर्वांचे कुस्ती मैदान स्वागत करत आहे आणि हे कुस्ती मैदान संपलं असं मी कुस्ती मैदान अक्षय जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उप
गणेश गवार यांच्याकडून प्रसाद सस्ते पैलवानसाठी पाचशे रुपयाचे बक्षीस.
उपविजेते कुठे? उपविजेते.